नमस्कार मित्रांनो, मोफत भांडी वाटप योजना परत राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. यासाठी अर्ज सुद्धा सुरू झालेत. घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला अर्ज करता येतो. स्क्रीनवरती जे तुम्हाला भांडी दिसत असेल हे 30 भांडी तुम्हाला मोफत मिळणार आहेत. अर्ज कशा पद्धतीने करायचा या संदर्भात सविस्तर माहिती आपण समजून घेऊया. सर्वप्रथम hikit.mahabocw.in appointment या अधिकृत वेबसाईटला आपल्याला भेट द्यावा लागेल. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. सर्वप्रथम कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. बाकीची सर्व माहिती ऑटोमॅटिक या ठिकाणी येईल. नोंदणी दिनांक, नूतनीकरण दिनांक, त्यानंतर लाभार्थ्याचा मोबाईल नंबर जो पूर्वी तुम्ही दिलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी येईल. आधार क्रमांक सुद्धा दाखवला जाईल. त्याचबरोबर पहिले नाव, त्यानंतर मिडल नेम म्हणजेच फादर किंवा पतीचे नाव या ठिकाणी दाखवेल, आडनाव दाखवेल. आधार कार्ड प्रमाणे तुमची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख या ठिकाणी येईल, वर्ष येईल आणि त्यानंतर खाली सिलेक्ट कॅम्प म्हणजे शिबिर निवडायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला हे भांडे घ्यायचे आहेत त्या ठिकाणचा इथं ॲड्रेस आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर बघा एक डिक्लेरेशन फॉर्म तुम्हाला भरून द्यावा लागेल. सर्वप्रथम आपण डिक्लेरेशन फॉर्म समजून घेऊया, त्यानंतर आपण अर्ज कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची माहिती समजून घेऊया. स्वयं घोषणापत्रक यामध्ये बघा सर्वप्रथम श्रीमती नोंदणी करत लाभार्थ्यांचं नाव टाकायचं आहे, नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली काही माहिती दिलेली आहे. 2 नंबरमध्ये जर तुमच्या पतीची किंवा पत्नीच्या नावाने जर नोंदणी असेल तर त्यांचं नाव टाकायचं आहे आणि नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. नसेल तर या ठिकाणी पूर्ण सोडून टाका आणि खाली तुम्हाला काही जी माहिती दिलेली आहे ती वाचू शकता, अन्यथा पूर्ण नाव लाभार्थ्यांचा किंवा सही या ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. हे जर तुमचं डिक्लेरेशन फॉर्म भरून घेतलात तर तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्म हा अपलोड करायचा आहे. आता कोणत्या ठिकाणी अपलोड करायचा आहे या संदर्भातील माहिती समजून घ्या. आता बघा इथं मी नोंदणी क्रमांक टाकलेला आहे, सर्व माहिती व्यवस्थित या ठिकाणी आलेली आहे. पूर्ण ज्या पद्धतीने तुम्ही अर्ज करत असताना फॉर्म भरलेला होता. आता आपण सिलेक्ट शिबिर निवडूया. आता इथं शिबिरमध्ये जो जिल्हा दाखवत असेल किंवा जो ठिकाण दाखवत असेल त्याला इथं सिलेक्ट करा. त्यानंतर त्याखाली अपॉइंटमेंट डेट नावाचं एक ऑप्शन दिसत असेल त्यावरती टच करा आणि अपॉइंटमेंट डेट निवडून घ्या, म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला जायचे ते तारीख सिलेक्ट करा. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन जो स्वयं घोषणापत्रक फॉर्म आपण आता व्यवस्थित भरलेला होता तो फॉर्म तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे, म्हणजेच अपलोड करायचा आहे. आता अपलोड करण्यासाठी जर तुम्ही गॅलरीमध्ये घेतला असेल तर गॅलरी ओपन होईल, त्यावरती टच करून तुम्हाला व्यवस्थित पेनीनं सर्व व्यवस्थित माहिती भरायची आहे आणि या ठिकाणी तो फॉर्म जो असेल डिक्लेरेशन सर्टिफिकेट तो इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर खाली प्रिंट अपॉइंटमेंट जो ऑप्शन असेल त्यावरती टच करा. टच केल्यानंतर तुमची प्रिंट या ठिकाणी मिळेल, त्याचा तुम्हाला इथं झेरॉक्स काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित पुढे मी दाखवणार आहे कशी प्रिंट असणार आहे. आता काही लाभार्थी या ठिकाणी कमेंट करतील कोणत्या योजनेअंतर्गत हे लाभ सध्या दिले जात आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत सध्या जे लाभार्थी नोंदणी करत आहेत, ज्यांची नोंदणी ऍक्टिव्ह आहे, अशा लाभार्थ्यांना हे 30 मोफत भांडी सध्या दिले जात आहेत. मित्रांनो, कोणत्याही एजंटला तुम्हाला एकही रुपया देण्याची गरज नाही. या पावतीवरती ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल आणि तारीख असेल, त्या दिवशी तुम्हाला मोफत त्या ठिकाणी भांडी मिळवायचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत नोंदणी करायची असेल तर ती नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे, अर्ज कोणत्या ठिकाणी करावा लागतो, अर्ज करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, याबद्दलची पूर्ण माहिती व्यवस्थित आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये प्रत्येक व्हिडिओ टाकलेली आहेत. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.